नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या मोबाईल फोनमध्ये MDMचे ॲप्लिकेशन कसे डाउनलोड करायचे आणि डाउनलोड केलेले ॲप्लिकेशन आपल्या फोनमध्ये कसे इन्स्टॉल करायचे हे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या मोबाईल फोनमध्ये असलेले गुगल क्रोम हे ॲप्लिकेशन ओपन करा. हे ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर सर्च बॉक्समध्ये www.education.maharashtra.gov.in/mdm/ असे टाईप करा व त्यानंतर खाली दिसत असलेल्या एंटर या टॅबवरती क्लिक करा. एंटर या बटनावरती क्लिक केल्यानंतर MDMचे होम पेज या ठिकाणी आपल्याला ओपन झाले दिसेल. या पेजला येण्यासाठी आवश्यक असलेली लिंक मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन आपण त्या लिंकला टच करून या पेजवरती येऊ शकता. या पेजवरती आल्यानंतर या ठिकाणी आपणाला वेगवेगळे ऑप्शन या ठिकाणी ओपन झाले दिसत आहेत. त्यामध्ये खालच्या बाजूला आपणाला मोबाईल संबंधित डाउनलोड, डाउनलोड UC browser, MDM अनुप्रयोग असे वेगवेगळे ऑप्शन दिसत आहेत. या ठिकाणी आपणाला MDMचे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे असल्याने या ठिकाणी दिसत असलेल्या MDM अनुप्रयोग या टॅबवरती क्लिक करा. MDM अनुप्रयोग या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपणासमोर नवीन पॉपअप विंडो ओपन झाले दिसेल. त्यामध्ये आपल्याला एक सूचना दिलेली आहे, Please uninstall the previous version before installing this new version of MDM app. म्हणजे जर आपल्या फोनमध्ये या अगोदर दुसरे MDMचे ॲप्लिकेशन असेल तर ते सर्वप्रथम अनइन्स्टॉल करून घ्या व ते अनइन्स्टॉल केल्यानंतर हे नवीन ॲप्लिकेशन आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. त्यानंतर खाली दिसत असलेल्या ओके या बटनावरती क्लिक करा. ओके या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपणासमोर नवीन पॉपअप विंडो ओपन झाले दिसेल. त्यामध्ये Do you want to download MDM APK anyway आणि त्याखाली कॅन्सल आणि डाउनलोड एनिवे असे दोन ऑप्शन दिसत आहेत. त्यामधील डाउनलोड एनिवे या टॅबवरती क्लिक करा. डाउनलोड एनिवे या टॅबवरती क्लिक केल्यानंतर ते ॲप्लिकेशन आपल्या फोनमध्ये डाउनलोड होण्यास सुरुवात होईल व आपल्या मोबाईल फोनमध्ये फाईल डाउनलोडेड असं ऑप्शन या ठिकाणी आलेला दिसेल. डाउनलोड झालेले ॲप्लिकेशन पाहण्यासाठी उजव्या बाजूला दिसत असलेल्या थ्री डॉट्सवरती क्लिक करा. थ्री डॉट्सवरती क्लिक केल्यानंतर आपणाला या ठिकाणी वेगवेगळे ऑप्शन ओपन झाले दिसत आहेत. त्यामधील डाउनलोड्स या टॅबवरती क्लिक करा. डाउनलोड्स या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी आत्ताच डाउनलोड केलेले MDM app या ठिकाणी आपल्याला वरच्या बाजूला दिसत आहे. ते इन्स्टॉल करण्यासाठी MDM app यावरती क्लिक केल्यानंतर आपणासमोर कॅन्सल आणि इन्स्टॉल असे दोन नवीन ऑप्शन आले दिसत आहेत. त्यामधील इन्स्टॉल या टॅबवरती क्लिक करा.
इन्स्टॉल या टॅबवरती क्लिक केल्यानंतर MDM app हे आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल होण्यास सुरुवात होईल. MDM app install झाल्यानंतर आपल्या स्क्रीनवरती डन आणि ओपन असे दोन ऑप्शन आले दिसत आहेत. त्यामधील डन या टॅबवरती क्लिक करा. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आता MDM app हे आपल्या फोनमध्ये कसे डाउनलोड करायचे हे पाहिलेले आहे. यानंतर आपण या ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन कसे करायचे हे पाहणार आहोत. त्यासाठी आपण आत्ता आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल केलेले MDM app हे आपल्या फोनमध्ये शोधा व त्या ॲपवरती क्लिक करून ते ॲप्लिकेशन ओपन करा. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपणासमोर नवीन विंडो ओपन झालेली दिसत आहे. त्यामध्ये शाळेचा UDISE code प्रविष्ट करा असे दिसत आहे. त्या ठिकाणी आपल्या शाळेचा UDISE code enter करा व मोबाईल नंबर या ठिकाणी MDM पोर्टलवरती जो आपला मोबाईल नंबर रजिस्टर असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करून घ्या. UDISE code आणि रजिस्टर मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर आपणाला या ठिकाणी खाली पुन्हा रचना करा आणि नोंदणी करा असे दोन ऑप्शन दिसत आहेत. त्यामधील नोंदणी करा या टॅबवरती क्लिक करा. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपणासमोर OTP तुमच्या नोंदवलेल्या मोबाईल नंबरवरती पाठवला आहे, तो तपासा व भरा असा अलर्ट आले दिसत आहे. त्याखाली दिसत असलेल्या ओके या टॅबवरती क्लिक करा. ओके या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती किंवा आपण जो नंबर या ठिकाणी टाकलेला आहे त्या मोबाईल नंबरवरती 6 अंकी OTP आलेला असेल, तो OTP या ठिकाणी एंटर करा. OTP enter केल्यानंतर OTPची पुष्टी करा अशी टॅब आपणास दिसत आहे. त्या टॅबवरती क्लिक करा. त्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपला मोबाईल नंबर या ठिकाणी व्हेरीफाय होण्यास सुरुवात होईल व आपल्या स्क्रीनवरती नोंदणी पूर्ण झाली आहे असा मेसेज आपल्या स्क्रीनवरती येईल.
त्यानंतर खाली दिसत असलेल्या ओके या बटनावरती क्लिक करा. अशा पद्धतीने MDM ॲप्लिकेशनमध्ये आपण रजिस्ट्रेशन पूर्ण केलेले आहे व त्यानंतर आपण आपली रोजची शालेय पोषण आहारची माहिती या ॲप्लिकेशनमध्ये भरू शकतो. अशा पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये MDM application आपल्या मोबाईल फोनमध्ये कसे डाउनलोड करायचे आणि त्याचे रजिस्ट्रेशन आपल्या फोनमध्ये कसे पूर्ण करायचे हे पाहिलेले आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण MDM ॲप्लिकेशनमध्ये शालेय पोषण आहारची दैनंदिन माहिती कशी भरायची हे पाहणार आहोत. धन्यवाद.